News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
केंद्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे जिल्ह्यात सहा ठिकाणी मॉकड्रिल, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी. केंद्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे युद्धजन्य परिस्थितीत काळजी घेण्याच्या दृष्टीनं विधानभवन, मुळशी पंचायत समिती, तळेगाव नगरपरिषद, वनाज औद्योगिक वसाहत, पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका या ठिकाणी आज दिनांक सात मे रोजी दुपारी चार वाजता मॉक ड्रिल घेण्यात येणार आहे. मॉक ड्रिलची गांभीर्यता लक्षात घेता सर्व संबंधित यंत्रणांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं काम करावं. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन जिल्हाधिकारी डुडी यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात मॉक ड्रिलबाबत आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी नागरी संरक्षण दलाचे उपनियंत्रक कर्नल प्रशांत चतुर, एनसीसी पुणे मुख्यालयाचे कमांडिंग ऑफिसर कर्नल निषाद मंगरुळकर, विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, पुणे ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक रमेश चोपडे यांच्यासह सर्व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. श्री डुडी म्हणाले, केंद्र सरकारनं युद्धजन्य परिस्थितीत देशाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं मॉकड्रिल करण्याचे सर्व राज्यांना निर्देश दिले. युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास कमीत कमी वेळेत अधिकाधिक नागरिकांपर्यंत मार्गदर्शन आणि मदत पोहोचवण्यासाठी खबरदारी घेण्याच्या दृष्टीनं दक्षता म्हणून मॉकड्रिल घेत आहोत. यावेळी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास जीवितहानी टाळण्याच्या दृष्टीनं विविध प्रात्यक्षिकं केली जाणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही. केंद्रीय संरक्षण दल, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एन डी आर एफ, राज्य आपत्ती प्रतिसाद दल एस डी आर एफ, जिल्हा प्रशासन, पोलीस, महानगरपालिका, नगरपालिका, आरोग्य, अग्निशामक दल, महाविद्यालयीन विद्यार्थी, राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजना आणि नेहरू युवा केंद्राचे समन्वयकपदी या मॉकड्रिलमध्ये सहभागी होणार आहेत. कर्नल चतुर यांनी यावेळी मॉकड्रिलबाबत मार्गदर्शन केले. युद्धजन्य परिस्थितीत जनजीवन विस्कळीत सुरळीत राहण्याकरता या मॉकड्रिलला अनन्यसाधारण महत्त्व आहे, असंही कर्नल चतुर म्हणाले. News Maharashtra K nine प्रतिनिधी करण ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.